कंगवानी त्याला पण असं काय
बघा, पण हे खरंच खूप छान झाले ग.
त्रिशाला पण असं केलं आणि मला पण असं केलं.
कोण कितली कुठली मावशी?
ती पण पतली आहे.
तू माझ्या हाताचं बघ, बोटाचं काय केलं श्रीषा. आता हे कसं काढायचं सांग. हां, स्वयंपाक कसा करायचा मग?
तेच बघ वरती.
अच्छा, म्हणून पळत आली वय. मी तिला सांगितलेलं सकाळीच आमचा विषय झाला.
हा का? मी तिला आल्यालाच विचारलं होतं. उठ
उठ ना.
अरे उठ, व्हिडिओ ले रही हूँ, उठ.
अरे तो अजून एक हेअरकट आहे ना.
<laughs> नाही नाही, बसा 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 बसा, अरे बैठो.
नाही, त्यांना आयब्रोज करायचे ना.
हा हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त आहेत ना? चला, आजचा दिवस आहे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली काय झालं होतं मी सांगते. श्रीषा तिचं ती पार्लरमध्ये यायचं हट्ट केलेली होती, कारण मी खूप दिवस झालं तिला म्हणत होते की चल श्रीषा आपण केस कट करून येऊ, कारण डोळ्यावरती खूप येत होतं, पण ते ऐकतच नव्हती. कारण ॲक्च्युली स्कूलमध्ये ना तिच्या फ्रेंड्सच्या सगळ्यांचेच केस वाढलेले आहेत आणि छान अशी ती वेणी घालतात आणि हिलाही ती वेणी घालायची होती. त्यामुळे ती म्हणत होती नाही आहे, मला ही केसं मोठी करायची आहेत आणि वेणी घालायची आहेत. जसं आपलंही होतं, आपणही लहान होतो त्यावेळेला छान छान साडी नेसायचो किंवा छान छान अशी वेणी घालायचो, तर असं आपणही सुद्धा नाटकी केलेली आहेत, तशीच नाटकी ह्यांनासुद्धा करायची असतात. छान असं माझी ओढणी घेते, कधीतरी साडी घेते आणि नेसत असते आणि केस असं वेणी घालायचं किंवा पोणी घालायचं, तर असं काहीतरी चालू असतं. पण एके दिवशी काय झालं तिला माहीत नाही आहे की अचानकच, तर तिचं ऑलरेडी आधीचं जी हेअरस्टाईल होती ना, तर ह्यांनीच करून दिलेलं होतं. खाली खेळत होती, जस्ट आमच्या बिल्डिंगच्या खालीच ह्यांचं पार्लर आहे आणि त्यामुळे मग ह्यांनी तिला असं घालून दिले. घालून दिल्यावर तीच येऊन म्हटले की चला या आपण हेअरकट करू आणि त्या मावश्या आहेत आणि गर्दी नाही आहे आणि आपण जाऊन करून येऊ चल. मी म्हटलं आता श्रीषा विचारते किंवा म्हणते एवढी, तर म्हटलं नको वेळ वाया घालवायला, नाहीतर परत आणि तिचं मन बदलेल. मग ती खुश आहे तोपर्यंतच आम्ही पटकन आलो खाली आणि मस्त असं तिचं आता हेअरकट करून घेतोय, कारण डोळ्यावर खरंच खूप येत होते आणि रोज सकाळी मला 2 वेणी घालायची आहेत, मग एकच घालायचं आहे, असं रोज आमचा ना अर्धा तास ह्यामध्येच जात होते वेळ वाया. स्कूलला रोज मग असंच वेळ होत होता. म्हटलं स्कूलसाठी रोज नको वेळ व्हायला, चल म्हटलं लहान आहेस तोपर्यंत छान मस्त असं छोटे केस कट कर म्हटलं, उद्या जेव्हा मोठी होशील त्यावेळेला तू तुझी चॉईस ना वाढवायचं असेल तर तू वाढवू शकतीस म्हटलं, लहान आहेस तोपर्यंत तू चल कट कर म्हटलं. सो त्यासाठी तर ती आली, ही तिचीच इच्छा होती. सो मस्त असं हेअर कट केला ना. खरंच खूप स्पेशल दिवस आहे, कारण ना आज पहिल्यांदाच मी आईबाबांना ना की मॉलमध्ये घेऊन जाणार आहे. सो नक्कीच व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण लहानपणापासून त्यांनी मला जे दिलं सगळं, पण त्यासाठी काहीच त्यांनी मागितलेलं नाही आहेत. इवन कुठलेच आईबाबा स्वतः रिटर्न काहीच मागत नसतात. आज त्यांना थोडंसं आपण आनंद देता आलं तर ह्यातच खूप मोठं समाधान आहे असं मला वाटतं. आता मॉल ॲक्च्युली आपण लहान होतो त्यावेळेला तर काय प्रकार हा आपल्याकडे नव्हताच, पण आता बघू की त्यांना कसं वाटतं आणि मग नंतर मी तुम्हाला दाखवते. कारण त्यांनी कधी आई ॲक्च्युली आमची ना असं थोडंफार फिरत तरी होती, म्हणजे कुठे ट्रिपला वगैरे. पण बाबांचं असं असायचं की बाबा शेती घर एवढंच, पण ते आले आणि त्यानिमित्तानं की थोडंसं त्यांना फिरवलं तर तेच खूप मोठं समाधान आहे. त्यामुळे दोघेही खरंच खूप खुश होऊन जातील. आज कदाचित मी मोठी गोष्ट नाही करू शकत, पण त्यांच्यासाठी एक आठवण किंवा एक क्षण, आठवणीतला एक क्षण आहे असं म्हणतात ना की आईवडिलांना आनंद देणं हाच खरा मोठा सक्सेस आहे. तर त्यातलाच हा प्रकार आहे असं काही म्हणायला काही हरकत नाही आहे. आणि त्यांना ना ॲक्च्युली लिफ्ट म्हणा किंवा एस्केलेटर, फूड कोर्ट हे प्रत्येक गोष्ट इथलं हे सगळं नवीनच असणार आहे. इवन आपल्याला पण सुरुवातीला नवीनच होत्या ह्या गोष्टी, पण आपल्याला तर ना की ह्या सवयीचा एक भाग झालेला आहे की जर आपल्याकडे काही प्लॅन्स नसतील ना तर मग आपण काय विचार करतो की चला मॉलमध्ये थोडीफार Shopping किंवा थोडंसं मूडसुद्धा आपलं चेंज होत असतं, रिफ्रेश आपण होत असतो. सो म्हटलं की ह्यांनाही आपण दाखवू. सो अशा भल्या मोठ्या मॉलमध्ये मी त्यांना घेऊन आलेले आहेत. त्यामुळे त्यांना बघूनच ना की त्यांचे डोळे वगैरे असे चकाकत आहेत असं मला वाटतं. श्रीषा तर आहेच काळजी घ्यायला, कारण श्रीषासुद्धा म्हणत होती अहो इथं राहा गं बापा, इथं राहावा, तुम्ही हरवू नये म्हणून त्यांचीसुद्धा ती काळजी घेत होती. मग मला जमेल तेवढं मी त्यांचा व्हिडिओ घेतला, जमेल तेवढं मी त्यांचा फोटोसुद्धा काढले. हेच आनंदाचं क्षण म्हणायला काही हरकत नाही आहे. छोट्या छोट्या गोष्टी आपण देऊ शकतो हेच खूप आहे की हे सगळं कमीच आहे त्यांच्यासाठी बघायला गेलं तरी, पण जेवढं पॉसिबल आहे तेवढं तर आपण करायचंच आहे. सो त्यांच्यासाठी ही छोटीफार मोठी मी शॉपिंगसुद्धा केलं. श्रीषासोबत त्यांचा फोटो, अरे वा काही विचारूच नका. आणि जेवढं जमेल तेवढंसुद्धा मी सगळ्यांसाठी त्यांच्यासाठी पण Shopping घेतली. मग आता मी इथं होम सेंटरमध्ये आले. होम सेंटरमध्ये आल्यानंतर ना की हे मला हा काय स्टोरेज आपले जे कंटेनर मिळालेत ना, तुम्हाला खरंच सांगते खूप भारी आहेत हे जार सगळे, मला खूप आवडले. ऑफरसुद्धा होती त्यामुळे मी घेतलेलं आहे. आता हे घरी जाऊन पण मी तुम्हाला दाखवते आणि त्याची अरेंजमेंट ऑर्गनाईज कसं करायचं तर हेही मी दाखवते. थोडंसं मला वाटतंय महाग आहे, बट होम सेंटरच्या मानाने आणि आपल्याला काहीतरी असं युनिक काहीतरी घ्यायचं असेल तर थोडे पैसेही मोजावेच लागतात. सो त्यासाठी मी हे घेतले. मला ॲक्च्युली हे दोन बॉक्स 2000ला मिळाले, म्हणजेच 1000ला एक बॉक्स आणि एका बॉक्समध्ये 6 असे जार आहेत. असे मला हे 2000 आणि 2100 रुपयाला समथिंग असं मला मिळालं. सो त्यासाठी खरंच खूप भारी वाटलं. होम सेंटरमध्ये मी आले ना तर काही ना काहीतरी मी घेतच असते. सो ही माझी होम सेंटरची Shopping म्हणू शकतो आपण. पार्किंग किती आहे फोर?
मॉलचं काहीतरी 50 पर गाडीचं एक कमीत कमी 10 लाख रुपये फक्त पार्किंगवर दिवसाला कमवत असतील. 10 लाख,
काय गाडी बघ की ते वरती आहे सगळ्या.
जवळजवळ 50,000 गाड्या तर कमीत कमी असतील.
तसं नव्हे, एवढं फोर व्हीलर जर वाढत असेल तर काय होईल देशाची हालत?
होणारच आहे की, तेच आहे की.
हां, आता गाड्या त्यांनी बंदच करावं असं वाटतंय मला. हे बघ शिशा गाडी कसं राहिल्यावर.
श्रीषा आज आमची खूप Shopping केल्या.
माझं खूप.
काय काय Shopping केलीस?
घरी गेला दाखवते.
घरी गेल्या होता.
कोण येणार आहे का?
आता नाही बाबा, आता जायचं.
आई, तू घरी जेवण बनवशील ना?
हं?
घरी जेवण बनवशील तू?
मी बनवू शकते की पण.
हा. हा, मग बनव. आपण घरी जायचं, मी हॉटेलला नाही जाणार आहे.
का?
जर मी हॉटेलला गेली तरी तर मी जेवणार नाहीये.
का?
मला नाही जायचं, मला मला घरी जायचंय फक्त.
बाहेर जेवायचं?
आता कुठं जाऊन काय करणार? 9 वाजले.
करते की चला, किती वेळ लागते करायला?
अरे आई, काय बोलती?
ॲक्च्युली हा व्हिडिओ थोडासा लेटच आला, कारण ॲक्च्युली होतं डोक्यात, पण काही ना काहीतरी अशी कारणं येत होती की बाबा तो व्हिडिओ आपल्याला पोस्ट करणं गरजेचं होतं. सो व्हिडिओ कसा झाला आहे तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि ॲक्च्युली विचार होता की असं Shopping छान झालं आहे म्हटल्यावर जेवायला बाहेर जाऊ, पण श्रीषाची काही इच्छा नव्हती. मग म्हटलं की चला घरी जाऊन पार्सलच आणू. सो पार्सल घेऊन आले आणि आमचा छान दिवस असा गेला. सो व्हिडिओ कसा झाला आहे तर नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूच आपण नेक्स्ट धमाकेदार blog.